हे पाच सोपे बदल आपल्या दैनंदिन जीवनात करून आपण आपला दिवस अधिक ऊर्जावान आणि उत्पादक बनवू शकता. या सवयी आपल्याला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या स्वस्थ राहण्यास मदत करतील. तुम्ही तुमच्या दिवसाला ऊर्जावान बनवण्यासाठी कोणत्या सवयींचे पालन करता? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि MotivationCha Kida या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.